This is Citizen News 24/7.
Nashik, दिनांक 18 सप्टेंबर 2025. नाशिक जिल्हा एलईडी स्क्रीन असोसिएशनची आढावा बैठक आशादीप बँक्वेट हॉल, बळी मंदिर येथे उत्साहात पार पडली. या बैठकीत व्यवसायातील आव्हाने, ग्राहकांना उत्तम सेवा पुरविण्याचे उपाय तसेच जिल्ह्यात एकसमान दर निश्चित करण्याबाबत ठोस निर्णय घेण्यात आले. बैठकीत व्यवसाय अधिक व्यावसायिक पद्धतीने राबवणे, सदस्यांमध्ये एकजूट निर्माण करणे आणि ग्राहकांचा विश्वास दृढ करणे यावर भर देण्यात आला. स्पर्धात्मक बाजारपेठेत टिकून राहण्यासाठी संघटनेची भूमिका अधिक प्रभावी करण्याचे ठरले. नवीन कार्यकारिणी जाहीर. अध्यक्ष अर्जुन नावळे, उपाध्यक्ष उमेश पवार, खजिनदार निलेश गणोरे, उपखजिनदार शुभम जाधव, सचिव राजू गरड, उपसचिव निलेश सानप, सल्लागार मंडळ अमर तांबे, राजू भोकरे, विजू भोई, शिवा देवरे, अमित कारवा, सदस्य भाऊसाहेब डावरे, जितू राजोळे,धीरज करपे. नवीन पदाधिकाऱ्यांनी पारदर्शक कारभार आणि प्रभावी नेतृत्वाच्या माध्यमातून संघटना अधिक सक्षम करण्याचा निर्धार व्यक्त केला. संघटनेची पुढील दिशा: सेवा पद्धतीत सुधारणा, तंत्रज्ञानाचा वाढता वापर, व्यवसायासाठी आचारसंहितेचे पालन, परस्पर सहकार्याद्वारे व्यवसायाचा विस्तार. बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व प्रमुख एलईडी स्क्रीन व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Reporter Atish Narad, Citizen 24/7.
This is Citizen News 24/7.